खुशाल भाऊचे नाव नाही सांगितलं की 25 लाख रुपये मला मागत आहे म्हणून, हे अजिबात नाही बोललो मी. फक्त त्यांना सांगितलं की 5 लाख रुपये मी खुशाल भाऊले याच्यातून दिले.
हो, ते तुम्ही मौद्याच्या सभेतून दिले होते.
हो, मौद्याच्या सभेतून 5 लाख रुपये दिले. मी तुम्हाला सांगितलं फक्त, मी साहेबाला हे सांगितलं नाही.
हो.
आणि तेव्हापासून मी 25 लाख रुपये खुशाल भाऊले दिले नाही, तेव्हापासून तो राग करते माझावाला.
हो हो.
खुशाल भाऊ, हे तुम्हाला सत्य परिस्थिती माहित आहे अजय भाऊ?
माहित आहे. हो,
माहित आहे ना? तुम्ही मान्य करता की मी इमानदारी पुरं काम करतो, घरोघरी जाऊन प्रचार करतो. आम्ही कुठं संघटना आहे तर संघटनेमध्ये जातो आपण आणि काम करतो मी, त्याच्यात काही दुमत नाही आहे म्हणे तो. पण प्रश्न आमचा एक आहे म्हणे, आता तुम्हाला आम्ही जिल्ह्यावर घेतो, पण तुम्ही खुशाल भाऊची न माझी बावनकुळे साहेबासोबत एक बैठक लावून द्या आणि समोरचं जे इलेक्शन आहे ते इतके पैसे आम्हालाच भेटले पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही करत असाल ना, बैठक लावत असाल, तर मी तुमचं उद्याच्या उद्या नाव बाळासाहेबाकडे पाठवून मंजूर करून घेतो.
बरं.
आता या विषयावर मी काही होई नाही म्हटलं, नाही नाही म्हटलं, मी चुपचाप घरी या.
अच्छा.
आता अशी त्यांची अट आहे. आता मला सांगा, बावनकुळे साहेब एवढा मोठा माणूस, तो लहानसा माणूस आहे का? यांची मी बैठक लावून देऊ?
आज महसूल मंत्री आहे, पालकमंत्री आहे,
बैठक लावून देऊ ना, मी कसं म्हणू त्यांना की तुम्ही यांना पैसे द्या म्हणून इलेक्शनच्या वेळेस? आणि मग हे विचारलं मी, म्हटलं तुम्ही त्यांच्याकडे कोण कोण गेलते म्हटलं. मुन्ना म्हणलं मी, तुम्ही इलेक्शनच्या वेळेस त्यांच्याकडे कोण कोण गेलते? मला त्यांनी बावनकुळे साहेबांसोबत माझे जवळचे संबंध आहे म्हटलं, एकदम जवळचे, कारण मी त्याच्या माणसाला अपक्ष उमेदवार राहून पाडलं. त्यांनाही म्हटलं का माझा इलेक्शनचा अनुभव किती आहे त्यांना माहिती आहे, माझ्या पाठीवर हात ठोकतला आणि ते आमदार होते, मी पंचायत समिती सदस्य होतो, तेव्हापासून माझं त्यांच्यासोबत चर्चा आहे आणि चांगले संबंध आहे का हा इमानदार माणूस आहे आणि इमानदारीने काम करतो आणि यांना राजकारणाचा पूर्ण अनुभव आहे, कोणा सीट कशी काढायची, कोणा सीट कशी पाडली पाहिजे हे पूर्ण त्यांना अनुभव आहे म्हटलं माझावाला. आणि म्हणून माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी ते पैसे दिले म्हटलं मला, मी मागितले तर. तर याच्याबद्दल काही दुमत नाही म्हणजे दुपारीची, पण माझं हे एवढं काम करा म्हणे तुम्ही, तुम्हाला मी जिल्ह्यावर आताच घ्यायला लावतो म्हणे. त्याने ते दाखवलं, 17 तारखेला आम्ही पाठवलं म्हणे तुमचं.
अच्छा अच्छा.
आता तुम्ही सांगा मी साहेबासोबत कसं बोलू का यांना तुम्ही बसवा ना हे करा म्हणून सांगून मी म्हणू शकतो का? तुम्ही सांगा.
तुम्ही पहिले आपली वापसी तर करून घ्या पूर्वची, तो नंतरचा
नाही नाही, ते तसं नाही म्हणतात, पहिला आमची मीटिंग लावून द्या.
नाही तर चुनावच नाही लागले म्हणा, तर मीटिंग कुठून?
हा तेच तर, पहिला आमची मीटिंग लावून द्या ना, तिथे बोलायला लावा तिथं.
नाही, आचारसंहिता लागली, चुनाव लागले तेव्हाची गोष्ट आहे ते.
तेव्हा लागन तर जमल तर, पण कसं आहे ते आता लहान इलेक्शन याच्या त्याच्यामध्ये पैसे कोणी देत नाही, आपल्या स्वबळावर लढा लागते.
हा.
आणि आपण हे पैशासाठी राजकारण करत नाही.
नाही, काय म्हणता ग्रुपवर लिहिणं चालू केलं तुम्ही?
हे कसं झालं, काल मला या लोकांनी बोलावलं रात्री.
रात्री तुम्हाला बोलवलं?
हो, कोणा मुन्ना फोन केला मी.
हो हो.
मुन्ना रात्री मला बोलावलं. तर मी बहुतेक करून 10:30-11 वाजता मी नागपूरला पोहोचलो.
हो हो.
पोहोचलो, एका हॉटेल म्हणजे आमची बैठक झाली.
बरं.
त्यांनी सांगितले की हे आम्हीच कार्यकारिणी बनवली, मी 17 तारखेला नागपूरची आणि हे दोन्ही पाठवले आहे.
हा हा हा.
17ला त्यात दाखवली मला.
बरं, मोबाईलवर दाखवली त्यांनी.
हो, मोबाईल दाखवली, मी पाठवली म्हणे हे कार्यकारिणी.
हम्म.
दाखवल्याच्या नंतर म्हणे तिथे नागपूर शहराची मंजूर झाली आणि हे मंजूर नाही झाली.
हो. हो हो.
हे मंजूर नाही झाली. नंतर म्हणे साहेबाच्या आपल्या नागपूरला आले.
हम्म हम्म.
दुसऱ्या दिवशी मला फोन आला, म्हणे अरे का नागपूरची कार्यकारिणी नाही पाठवली असं म्हटलं म्हणे साहेबांनी मला. तर पुन्हा मी ते कार्यकारिणी डबल पाठवली म्हणे.
बरं.
तर ते मंजूर होऊन आली म्हणे तिथून.
अच्छा. हा हा हा.
तर आता म्हणे तुमचे दोन होते भाग, कोणते? नागपूर आणि पूर्व आणि पश्चिम.
पूर्व. पूर्व पश्चिम. हम्म हम्म.
तो एकच झाला म्हणे, ते एकच झाला म्हणे.
हो हो.
त्याच्यात अजय भाऊचंही काही म्हणणं नाही आहे म्हणे की मी दोन्ही सांभाळलो पाहिजे असं त्यांचंही म्हणणं नाही आहे. तर मग म्हणे तुमचा मी वेगळा करून देतो म्हणे, तुम्ही त्याची काही टेन्शन घ्या नको म्हणे.
बरं. अच्छा अच्छा.
पण माझी एक अट आहे म्हणे, आमची एक अट.
हा हा.
तर म्हणलं सांगा तुम्ही म्हणे, जे आता इलेक्शन येईल, पंचायत समिती जिल्हा परिषदचे इलेक्शन येईल, मी जे बी आहे तुम्हाला माहिती आहे, मी सत्य बोलतो.
हो. हम्म हम्म. बरोबर. हो हो.
मी कधी खोटं बोलत नाही तुम्हाला.
हो.
आणि जे साहेबाला सांगितलं मी ते मी नागपूरची सत्य परिस्थिती सांगितली.
हम्म हम्म.
तर त्यांना म्हटलं जवळपास 25 ते 30 लाख रुपये मी दिले म्हटलं स्वतः.
हो. हो.
साहेबाला सांगितले. खरी आहे की नाही गोष्ट? मी खोटं बोलतो का?
खरी आहे. हम्म.
आणि त्याच्यानंतर म्हणलं गायकवाडला 25,000 रुपये दिले म्हटलं.
हो, काटोलवाला.
गायकवाड काटोलवाला आणि खुशाल भाऊले मी स्वतः बोलून दिले म्हटलं पैसे यांना देतो.
हम्म.
आणि मी वापस आलो म्हटलं तिथून त्याच्यातून. आणि त्याच्यानंतर म्हटलं त्यांनाही दिले म्हटलं पैसे. आता यांनी मला प्रचारासाठी वेळच नाही भेटला.
हम्म.
आणि मानकेची जे सत्य परिस्थिती होती ते सांगितली मला.
हम्म.
साहेब म्हटलं पैशाचे विषय इकडून पैसे आणायला लागते, तिकडून पैसे आणायला लागते, मला काहीच माहित नव्हतं म्हटलं.
हम्म.
जेव्हा मला बावनकुळे साहेबांना फोन केला म्हटलं मला की दुपारजी हा तुमचा वारंवार फोन करत आहे, आपला काय नाव यायचं, हो मानके, मानके यांना मी अगोदर 15,000 रुपये 15 लाख रुपये देऊन झाले, अजून मला पैसे मागत आहे तर मी देऊ का?
हम्म. हाडके मानके. हम्म. हम्म.
तर मी साहेब त्यांना सांगितलं म्हटलं की देऊ नका, त्यांना एकही रुपये देऊ नका असं मी सांगितलं म्हटलं साहेब. तर नंतर म्हटलं वारंवार मला फोन करत होते पैसे द्या पैसे द्या.
हम्म. हम्म.
तर मग म्हटलं मी त्यांना सांगितलं की 10 लाख रुपये देऊन टाका. असे 34 लाख रुपये एकंदर त्यांना दिले म्हटलं. बावनकुळे साहेबांकडून पैसे आणले म्हटलं, त्यांनी दिले. मीच म्हटलं मला देऊन द्या.
हो.
त्यांनी म्हटलं म्हणे का फक्त माझ्या दुपारचा विश्वास आहे, बाकी कोणावरही माझा विश्वास नाही आहे. दुपारे म्हणून तर मी देतो, नाही तर मी कोणाला देत नाही. तर अशा पद्धतीने साहेब म्हटलं मी तिन्ही उमेदवाराला मी माझ्या प्रयत्नानं मी यांना पैसे दिले नाही, तर तिन्ही उमेदवार घरी बसले होते म्हटलं हे.
हम्म. हम्म.
सत्य परिस्थिती आहे की नाही? प्रचार करायला कोणी तयार नव्हता.
नाही नाही, तो अर्धे दिवस तर असेच गेले होते.
असेच गेले होते, पैसे नाही पैसे नाही म्हणून. मी खुशाल भाऊच्या नाव नाही सांगितलं की 25 लाख रुपये मला मागत आहे म्हणून, हे अजिबात नाही बोललो मी. फक्त त्यांना सांगितलं की 5 लाख रुपये मी खुशाल भाऊले याच्यातून दिले.
हो, ते तुम्ही मौद्याच्या सभेतून दिले होते.
हो, मौद्याच्या सभेतून 5 लाख रुपये दिले. मी तुम्हाला सांगितलं फक्त, मी साहेबाला हे सांगितलं नाही.
हो.
आणि तेव्हापासून मी 25 लाख रुपये खुशाल भाऊले दिले नाही, तेव्हापासून तो राग करते माझावाला.
हो हो.
खुशाल भाऊ, हे तुम्हाला सत्य परिस्थिती माहित आहे अजय भाऊ?
माहित आहे. हो,
माहित आहे ना? आणि मी काय आणि हे सांगितलं मी त्यांना, आणि स्वतः म्हणून म्हणले की तुमच्या सारे कार्यकर्ता नागपूर जिल्ह्यामध्ये कोणी आहे नाही म्हणे, काम करणारा, अनुभवी, फिरणारा नागपूर जिल्ह्यात एकही, हे त्यांनी मान्य केलं. तुम्ही मान्य करता की मी इमानदारी पुरं काम करतो, घरोघरी जाऊन प्रचार करतो, आम्ही कुठं संघटना आहे तर संघटनेमध्ये जातो आपण आणि काम करतो मी, त्याच्यात काही दुमत नाही आहे म्हणे तो. पण प्रश्न आमचा एक आहे म्हणे, आता तुम्हाला आम्ही जिल्ह्यावर घेतो, पण तुम्ही खुशाल भाऊची न माझी बावनकुळे साहेबासोबत एक बैठक लावून द्या आणि समोरचं जे इलेक्शन आहे ते इतके पैसे आम्हालाच भेटले पाहिजे. अशा
विधानसभेचा जो राग आहे ते तर मला माहित आहे. ते तुम्ही सांगितलंच होतं का सगळ्या विधानसभेतून 5-5 लाख रुपये पाहिजे.
हो.
बरोबर आहे. पण आता अगर तो जिल्हा एक झाला आहे आणि अलग बी करून घ्यायचा आहे तर याच्याच हातात आहे.
याच्याच हातात आहे. हो.
हो, तर म्हणून माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ग्रुपवर हे टाकण्यापेक्षा तुम्ही स्पष्ट एकदा आमने सामने बोलून घ्या.
हो.
आणि नाही तर मग मार्ग तर सगळ्याला मोकळा आहे.
खुशाल भाऊले मला बनवणार नाही, त्यांना माहित आहे. मला कधीच ते बनवणार नाही, कारण माहित आहे की त्यांना त्या 25 लाखाचा राग आहे, 5 लाख रुपये त्यांना दिले आहेत, त्याच्यातून बाकीचे पैसे मी दिले नाही. तर माझ्याकडे पैसे नव्हते.
नाही तर मग तुमच्याकडे फक्त कामठीनं सावनेरच होतं ना, बाकी तर काहीच नव्हतं तुमच्या हातात.
हा ना, माझ्याकडे किती होतं? त्या शहरात जिम्मेदार दोनच होते ना माझ्याकडे.
होतं ना,
मी दोन याच्यातून किती पैसे देणार होतो? ते 25 लाख
काटोलचा बी तो आपलाच पाहत होता,
आपलाच पाहत होता, तिथून बी काही. मग ह्या तुमचं एकटंच होतं फक्त सावनेर मधूनच, बाकी याले परस्पर पैसे त्यांनी आपल्या बावनकुळे साहेबांनी परस्पर पैसे मानक्याला दिले.
तर मग बरोबर,
मानक्याला दिले ना परस्पर पैसे जाऊन. मग तुमचं एकटंच होतं का नाही? मग तुमच्या एकट्या याच्यातून मी पुन्हा कुठे पैसे देणार आहो?